तिवसा तालुक्यात आज एक अजब नाट्य घडलंय. शिकारीच्या शोधात असलेला एक बिबट्या चक्क शेतातील विहिरीत पडला. या घटनेने गावात भीतीचे वातावरण पसरले. मात्र वन विभागाच्या तत्परतेने या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यास यश आले आहे. पाहूया सिटी न्यूज प्रतिनिधी जयंत वाननिखाडे यांची रिपोर्ट. तिवसा तालुक्यातील मोझरी लगत असलेल्या मालधूर येथील एका शेत शिवारात रविवारी सकाळी 9:30च्या सुमारास एक बिबट्या शिकारीच्या शोधात असताना अचानक विहिरीत पडला. मजुरांना याची माहिती मिळताच ग्रामपंचायत सरपंच सुरेंद्र भिवगडे यांनी तातडीने वन विभागाला कळविले. वन विभागाचे अधिकारी आणि तिवसा व चांदूर रेल्वे वन परिक्षेत्रातील बचाव पथक त्वरित घटनास्थळी दाखल झालेत. विहिरीच्या काठाला बसलेल्या बिबट्याला वाचवण्यासाठी जाळी आणि पिंजऱ्याचा वापर करण्यात आला. काही वेळाच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्याला सुरक्षितरित्या पिंजऱ्यात कैद करण्यात वन विभागाला यश आलेत. गेल्या 2 आठवड्यांपासून शिरसगाव, अनकवाडी आणि मालधूर परिसरात बिबट्या दिसत असल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे शेतकरी भीतीच्या छायाखाली होते. मात्र आजच्या घटनानंतर शेतकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. या बिबट्याची वनपरिक्षेत्र चांदूर रेल्वे येथे नोंद घेऊन वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याला जंगलात सुरक्षित सोडण्याचा निर्णय वन विभागाने घेतला आहे.
भिवगडे. आज सकाळी 9:30 वाजता मला मालदूर येथील शेतकरी माझे मित्र सतीशभाऊ साबळे यांचा फोन आला की अरविंदभाऊ साबळे यांच्या शेतामध्ये एक वाघाचं पिलू पडलं आहे. तसंच मी तिवसा वन विभागाचे अधिकारी सोमेश्वर घोडमारे यांना फोन केला व त्यांना ही सूचना दिली की त्यांना सांगितलं की या शेती शिवारामध्ये बिबटाचं एक पिलू पडलेलं आहे. मग त्यांनी तात्काळ अमरावतीला रेस्क्यू टीमला फोन केला. मी त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवर काही फोटो पण पाठवले होते आणि ते तात्काळ त्यांनी अर्ध्या तासात ते वन विभागाचे 2 लोक आले आणि त्याच्यानंतर अर्ध्या एक तासातच रेस्क्यू टीम आली आणि त्या बिबट्याला जेरबंद केले. एक महिन्यापूर्वी शिरसगाव रस्त्यावरही एक मोजरीतील एका जबाबदार व्यक्तीला ते बिबट दिसलं होतं रात्रीच्या 8-9 वाजता, परंतु आम्ही 2 दिवस सर्चिंग केलं, त्यावेळेस काही दिसलं नाही काही, परंतु तोच बिबट आज आपल्याला या शेती शिवारात दिसला आणि तो आज वन विभागानं जेरबंद केला. जय गुरु.
बिबट्याच्या या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेल्या भीतीला विराम मिळाला आहे. वन विभागाने तातडीने केलेल्या कारवाईबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे. पुढील काही दिवस वन विभागाने विशेष पथक तयार करून परिसरात गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक शेतकरी करीत आहेत.